केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे शनिवारी बारा एप्रिल रोजी raigad दौऱ्यावर येणार आहे. त्याआधी शिवसेना उबाठा पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार टीका केली. ज्यांनी महाराष्ट्र तोडण्याचं, मुंबई लुटण्याचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतून स्थापन झालेली शिवसेना संपवण्याचं स्वप्न पाहिलं, अशा लोकांना छत्रपती कधीच आशीर्वाद देणार नाहीत, असे ते म्हणाले. राऊतांनी भाजपवर महाराष्ट्राला कमकुवत करण्याचा आरोप केला आणि असे लोक छत्रपतींच्या पायाशी स्थान मिळवण्यास पात्र नाहीत, असे सांगितले. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नावर बोलताना संजय राऊत म्हणाले, अमित शहा कायदा आणि सुव्यवस्थेची पाहणी करण्यासाठी येत आहेत, पण महाराष्ट्रात ती उरलेलीच नाही. महिलांवर अत्याचार, खून, बलात्कार, अपहरण अशा घटना सातत्याने घडत आहेत, पण गृहमंत्री devendrafadnavis राजकारण करण्यात मग्न आहेत, अशी टीका त्यांनी केली. अमेरिकेतून भारतात आणलेल्या संशयित दहशतवादी tahawwurranaच्या प्रत्यार्पणावरूनही संजय राऊतांनी भाजपवर टीका केली. राणाला फासावर लटकवण्यासाठी आणलं आहे की भाजपला क्रेडिट घ्यायचं आहे? हे राणा फेस्टिवल साजरं करण्यासाठी आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. त्यांनी असा आरोप केला की भाजप बिहार आणि पश्चिम बंगालसारख्या राज्यांमध्ये निवडणुकीपूर्वी राणाच्या फाशीचा उपयोग प्रचारासाठी करणार असून हीच त्यांची योजना आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं.